आज मी तुमच्यासोबत गव्हाच्या पिठाचे एकदम हेल्दी आणि टेस्टी बिस्किट बनवून दाखवणार आहे. आणि हे बिस्किट बनवत असताना यामध्ये अजिबात मैद्याचा वापर न करता फक्त गव्हाच्या पिठापासून आपण हे बिस्किट बनवलेले आहेत. तसेच हे बिस्किट एकदम शुगर फ्री असणार आहेत. तर चला मग माझ्यासोबत या रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला आपण एका भांड्यामध्ये तीन थ्री फोर्थ कप म्हणजेच पाऊण पाऊण कप आपण इथे गूळ घेत आहोत. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाच चमचे साजूक तूप घालायचं आहे. तूप शक्यतो वितळलेलंच घालावं, म्हणजे परफेक्ट असं प्रमाण आपण इथे घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये चार चमचे दूध घालून घेणार आहोत. तर दूध सुरुवातीला आपण उकळून थंड करून मग यामध्ये घालत आहोत. तर थंड गरम कसलंही दूध घातलं ना तरीही चालेल. आता आपल्याला हे छान असं गूळ इथे विरघळून घ्यायचं आहे. तर गूळ विरघळण्यासाठी इथे मी गॅस ऑन केलेला आहे आणि एकदम कमी गॅसवरती गूळ विरघळेपर्यंत आपण हे विरघळून घेणार आहोत. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि दुसऱ्या भांड्यामध्ये आपण इथे एक कप गव्हाचे पीठ घेत आहोत. त्यानंतर पाव कप त्यामध्ये रवा घालायचा आहे आणि पाव कप खोबऱ्याचा किस, त्यानंतर अर्धा चमचा विलायची पूड आणि एक चमचा बेकिंग सोडा. हे सर्व मिश्रण छान एकत्रित करून घ्यायचं आणि वितळलेला गूळ तुपाचं जे मिश्रण आहे त्यामध्ये आता घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे मिश्रण थोडंसं गरम असल्यामुळे मी चमच्याने हे एकत्रित करून घेत आहे. त्यानंतर एकदम थोडंसं कोमट झाल्यानंतर आपण हे छान असं मळून घेणार आहोत आणि याचा गोळा छान दहा मिनिट आपण भिजत घालणार ठेवणार आहोत, कारण यामध्ये आपण रवा घातल्यामुळे रवा छान असा फुलून येतो आणि रवा घालायचं कारणच असं की आपल्याला छान हे बिस्किट थोडेसे रवाळ आले पाहिजे. तर दहा मिनिट झालेले आहेत आणि आपला हा गोळा छान असा तयार झालेला आहे. आता याचे आपण छोटे छोटे बॉल घेणार आहोत आणि आपल्या आवडत्या आकारामध्ये याचे बिस्किट छान असे बनवून घेणार आहोत. तर सुरुवातीला एक छोटासा गोळा घेतलेला आहे आणि तो अशा प्रकारे दोन्ही हातावरती गोलकट त्याचा करून घेतला, त्याला थोडासा पसरट असा भाग त्याचा बनवून घेतला आणि एका चाकूने किंवा चमच्याने त्याला आलदी म्हणजे वरच्यावर त्याला असे काप देऊन घ्यायचे आहे. म्हणजे एकदम खोलवर न देता वरच्यावर काप देऊन घेतल्यामुळे याला छान अशी एक डिझाईन येते. बघतानाच आपल्याला हे बिस्किट एकदम सुंदर असे दिसतात आणि खाण्यासाठी तर हे एकदम छान असे असतात. त्यानंतर आपल्याला आता हे बेक करून घ्यायचे आहेत. तर हे बिस्किट बेक करून घेण्यासाठी इथे मी सुरुवातीलाच एका कढईमध्ये मीठ घालून ही कढई छान फुल गॅसवरती दहा मिनिट प्रीहीट करून घेतलेली होती. आता त्यानंतर आपल्याला हे बिस्किट यामध्ये बेक करून घ्यायचे आहे. तर बेक करण्यासाठी वीस ते पंचवीस मिनिट लागतात. तर वीस ते पंचवीस मिनिट तुम्ही कमी ते मध्यम गॅसवरती हे बिस्किट छान असे बेक करून घ्यायचे की एकदम कुरकुरीत आणि रवाळ असे बिस्किट आपले तयार होतात बरं का. तर हे बिस्किट बनवायला अजिबात जास्त वेळ लागत नाही, जास्त भांड्याचा पसाराही होत नाही, कमी खर्चामध्ये आणि विशेष म्हणजे एकदम हेल्दी शुगर फ्री बिस्किट आपण घरच्या घरी बनवू शकतो. त्यामुळे नक्की ट्राय करा आणि आवडल्यास कमेंट करा.